Preview, preview.
महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या तळागाळातील कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही, कार्यकर्ते हे माझं टॉनिक, खासदार सुनील तटकरे. सुतारवाडीत जिल्हा कार्यकारिणी बैठकीत सुधाकर घारे नवे जिल्हा अध्यक्ष, तर हनुमंत जगताप यांच्यावर प्रदेश सरचिटणीसची जबाबदारी. नागोठणे रोशन पत्की. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेच्या सव्वीस वर्षाच्या वाटचालीत आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, मंत्रिपद या प्रवासात आपल्या सर्वांची साथ मिळाली. लोकसभा निवडणूक काळात विरोधी पक्षांनी महायुतीला बहुमत मिळाल्यास संविधान बदलण्यात येईल असे फेक नेरेटिव्ह संपूर्ण देशभर पसरवले होते. यामुळे आंबेडकरी चळवळीमध्ये संभ्रम, अल्पसंख्याक समाजात नाराजी, त्याचा परिणाम निकालावर झालेला दिसून आला. मात्र त्यानंतर राज्याचे अर्थमंत्री म्हणून आपले नेते अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली व त्याला सगळ्यांची लेक आदिती तटकरे हिने महिला बालकल्याण मंत्री म्हणून न्याय देत दोन कोटी महिलांचे खात्यात पैसे जमा केले. याचा परिणाम होत महायुतीचे दोनशे अडतीस आमदार निवडून आले. यामध्ये राष्ट्रवादीने एकोणसाठ जागा लढवत एक्केचाळीस जागांवर विजय मिळवत अजितदादांचे नेतृत्वावर शिक्कामोर्तब झाले. पक्षाने संपादित केलेले हे यश आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मेहनतीने मिळाले. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ आल्यात. स्थानिक पातळीवर महायुती समन्वय समितीच्या युती आघाडीबाबत बैठका सुरू आहेत. यामध्ये महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या तळागाळातील कोणत्याही कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही. मी दिल्लीत गेल्यावर मला करमत नाही, कारण मला सतत सर्वसामान्य नागरिक, तुम्ही कार्यकर्ते यांच्या गर्दीत आपल्या माणसांचे सोबत राहण्याची सवय झाली आहे. माझा सत्तरावा वाढदिवस झाला. त्यानंतर मराठवाडा दौऱ्यावर गेल्यावर अनेक सहकारी विचारत होते, वय झालं तरी तुम्ही उत्साही आहात. त्यांना मी अभिमानाने सांगतो, माझे कार्यकर्ते हे माझं टॉनिक आहे. त्यांच्या सततच्या सहवासामुळे मला रोज नवीन ऊर्जा मिळते, असे मार्गदर्शनपर प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केले. रायगड जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या रविवार सत्तावीस जुलै रोजी सुतारवाडी गीताबाग येथे आयोजित रायगड जिल्हा बैठकीस उपस्थित पदाधिकारी कार्यकर्ते यांना संबोधित करताना ते बोलत होते. यावेळी माजी आमदार अनिल अनिकेत तटकरे, मुश्ताक अंतुले, दत्ताजी मसूरकर, कार्याध्यक्ष सुभाष केकाने, दाजी विचारे, स्नेहल जगताप, विजयराव मोरे, सुधाकर घारे, उमा मुंडे आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांनी प्रकृतीच्या कारणामुळे त्यांनी दिलेल्या पदाचा राजीनामा मंजूर करत त्यांची प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती केल्याचे खासदार तटकरे यांनी जाहीर केले. यासोबतच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेत नव्या दमाचे फायरब्रँड नेते सुधाकर घारे यांची रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष हनुमंत नाना जगताप यांची प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती जाहीर करत त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले.
आगामी स्थानिक निवडणुकीच्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तयारीला लागला असून आजच्या बैठकीमधून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे.
तब्येत ठीक नाही, पण तुम्हाला पण आता माझा वेळ काढावाच लागेल. आता मी कोणाला विश्रांती घेऊन देणार नाही. मी स्वतः घेत नाही तर तुम्हाला का द्यायची? मापात पाप नाही आणि हिशोबात खोट नाही. तर पोरांना सांगत असतो विश्रांती नाही, काम करायचं, एका दिवस कुठं फिरायला जा, पण बाकी मला नाही अजून सुट्टी दिली त्यांनी. पण पण अविश्रांत मेहनत घेतली का त्याचं फळ आपोआप मिळत असतं. आणि म्हणून एक चाकोरीबद्ध संघटन उभा करण्याच्या कामाला आपल्याला गती त्या ठिकाणी निश्चितपणे द्यायची आहे. आणि मी विश्वास व्यक्त करतो सुधाकरजी, तुमच्या नेतृत्वाखाली पक्षाचं संघटन नक्कीच मजबूत होईल. आजपासूनच कामाला सुरुवात करा. हे दोघे आहेत, सुभाष केकाणेनंतर उत्तर राय दक्षिण रायगड पूर्ण पाठ आहे. <clears throat> प्रत्येक तालुक्यातली <clears throat> राजकीय समीकरणं काय ती त्यांना पूर्ण म्हणजे महाड पोलादपूर सहित ती माहिती आहेत. स्नेहल दिदी किंवा इतरांच्या वरती सुद्धा वेगवेगळ्या कशा जबाबदार द्यायच्या आहेत ते त्या.
आणि महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख पदाधिकारी आणि जिल्हा कार्यकारिणीसाठी आलेले जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे अध्यक्ष असतील, महिला तालुक्याचे अध्यक्ष असतील, सर्व प्रमुख पदाधिकारी, आजचा जे आजच्या अचानक माझ्यावर जो जी जबाबदारी आदरणीय साहेबांनी दिली ती जबाबदारी घेत असताना साहेब मी मनापासून भारावून गेलेलो आहे. कारण आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर तुम्ही एक जिल्हा अध्यक्षपदाची, पक्षाच्या जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली, हे मला साहेबांनी सांगितलं नव्हतं, परंतु ही जबाबदारी मला मिळाल्यामुळे साहेब मी खरंच आपला रायगड जिल्ह्यातला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा अधिक बळकट आहेच, परंतु आपल्या सूचनेनुसार जिल्ह्यामध्ये मला अधिक बळकट करण्याचे आपण जो मला सूचना द्याल त्या सूचनेप्रमाणे मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन. आणि आजच्या या बैठकीसाठी जे जे उपस्थित झाले होते आदरणीय साहेबांच्या सहित त्यांच्या सर्वांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षाची धुरा ही आपण सुधाकर घारे यांच्यावर सोपवली आहे, कसं वाटतंय?
गेले काही वर्ष मधुकरराव पाटील यांच्याकडे जिल्हाध्यक्षपदाची धुरा आम्ही दिली होती. त्यांनी अतिशय जिल्ह्यामध्ये उत्तम पैकी संघटन बांधणीचं काम केलं. मधल्या कालावधीमध्ये त्यांच्या दोन्ही गुडघ्यांच्या ऑपरेशनच्यामुळे आणि पुनर्ऑपरेशन करावं लागत असल्यामुळे त्यांनी मला विनंती केली की मला चार महिने बेड रेस्ट आहे, त्यामुळे मला माझा राजीनामा घ्यावा. त्यामुळे त्यांचा राजीनामा मी स्वीकृत केला, पण त्यांच्यावरती प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्या ठिकाणी दिली. आणि सुधाकर घारेंसारखा जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष या नात्याने उत्तम पद्धतीने काम करणारा एका लढवय्या जनमानसाशी जोडला गेलेल्या आणि संघटनेची नाळ माहिती असलेल्या सहकार्याला रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आज पक्षाने त्यांच्यावरती सोपवलेली आहे. मला विश्वास आहे की सुधाकर घारे, सुभाष केकाणे कार्याध्यक्ष दक्षिण रायगड, अशोक भूपतराव कार्याध्यक्ष उत्तर रायगड, हे सगळेजण जिल्हा अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी संघटित करतात.